माणसं बघितलं की
चला, आमचा श्रेयश मामा जाणार आहे उद्या, म्हणून सगळेजण आलेत भेटायला. सगळी गँग आलेत.
चकुली.
ऐ ये ऋत्वी, ते करतो शूटिंग करतो तेव्हा.
अरे किती बोलतो, किती बोलतो, किती बोलतो बाबा, किती बोलतो बाबा, म्हणजे किती बोलतो, किती बोलतो.
ऐ ऐ
हो
रडली रडली रडली.
काय झालं, किती बोलते तू?
हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज निकाल लागलेला आहे आणि आपले संजय भाऊ पाटील जिंकलेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. आणि आता जस्ट आपण निघालो आता ठाण्याला. स्वाती चालली आता पाच दिवस माहेर राहायला, कारण की रात्री आम्ही आलो, रात्री नाही आलो, सोमवारी आलो मॉर्निंगला सकाळी लवकरच. आणि दोन दिवस मार्केटला पण नाही गेलो आहे, कारण की खूप अंग वगैरे दुखत होतं, मग दोन दिवस सुट्टी घेतली. आणि आता यांना घेऊन चाललो आहे ठाण्याला. चला निघू आता थोड्या टायमातच. चला आम्ही चाललो आहे ठाण्याला ॲक्टिवा घेऊन. येतो का नाही?
दवाखान्यात दवाखान्यात अपॉइंटमेंट.
किती दिवस चाललीस अपॉइंटमेंटवाली?
काय काय हो पाच.
पाच. या या ये लवकर या टाकलो.
काय येतील तो.
तर आता काय जस्ट पोहोचलोय ठाण्याला आणि आता आम्ही चाललोय राबोडीत चाललोय, कारण की आमचा श्रेयश भाऊ चाललाय परत आयर्लंडला. हे बघा हिरोईन बघा, भूत आहे भूत. दाखव थोडं दाखव.
मी बोलली ना.
काय दाद्या
हम्म. हा, जिंकले संजय पाटील.
जिंकले वा, भाऊ आला आमचा. आमच्या वहिनी पण आल्या गावावरून, सासूबाईला पाठवली परत गावाला.
वहिनी आली आणि सासूला पाठवली.
हा
वहिनी आली आणि सासूला पाठवले.
लग्नाला गेले ना?
हा आता
ही बघा आमची हिरोईन. नवरा कुठे आहे?
दिल्लीला तर मोदीकडे मोदीकडे
दिल्लीला
ते मोदी इकडे गेले.
गेले.
मोदीकडे गेले.
मोदी सरकार.
चला निघूया आता लवकरच राबोडीत जायला.
चला हर्षल, मी आणि आराध्याला जातोय आम्ही. थांब तिथे जर गाडी थांबू आम्ही.
चला आम्ही चाललो गाडीवरती, बाकी रचनाचा गेला रिक्षात. तर काय जस्ट पोचलोय आम्ही. आता रचना येते म्हणून थांबलोय खाली ना. बाय. आधी कुठे जायचं? राकेशकडे. आता राकेश मामाला भेटायचं. हम्म पाहुणे आले. चला आले आमच्या आराध्यबाईने. पिशव्या किती आणल्या?
अरे नुसती बडबड बडबड चपट चपट
हा एवढा काय आणलं मामाला खावाला?
नाही माहिती मम्मीने आणलं.
चकल्या बिकल्या आणल्या का काय म्हणून आजी नाही तर.
का?
चला प्लॅन चेंज. आमच्या विशाखाबाई वरती आहेत म्हणून आम्ही पण वरतीच चाललोय.
चलो
चला
Let's go.
छान आहे.
माणसं बघितलं की
चला आमचा श्रेयश मामा जाणार आहे उद्या म्हणून सगळेजण आलेत भेटायला. सगळी गँग आलेत.
हंड्रेड
अय ये ऋत्वी, ऋत्वी
ती बघते, ओळखते तुला.
एक
श्रेयश काकाला भेटायला आलेत सगळे जरा. श्रेयश मामा मामाला
श्रेयश
जास्त मामावाले.
एकच आहे काकावाला.
काका नाही मामा.
हा काय? अरे काकावाला.
ते दे ना ग.
हा काका, हा काका, मग ती का नाही काका
प्लीज.
अरे भारती पवार तर मला वाटतं हे होती.
येते. अरे निघला टोपलीवाली.
ओ
ऋत्वी
ते बघ,
बाबा
काय हा?
टोपलीवाली तर अरे थांबलो नाही, बसून लोक काय पाच पायऱ्या चढवत असतात.
ऊ बोलते ती
तू शर्ट बघितलं
बोलते बोलते ती
ना?
गाणी गाते खूप.
माझी.
हा, बघितला ब्लॉग मध्ये बोलते ती.
आम्हाला डायरेक्ट ती मावशी तिकडे उभीच असते नेहमी.
हा हा.
नाही ना पंकज लोक.
आम्हाला एंट्री भेटली असती पण याने अगोदरच पंधरा माणसाने केली. मग तो पोलिसांची चावी घेऊन गेला की.
चल जायचं.
स्वरा इकडे ये.
मग ब्रेन वॉश करतो मामाला.
हम्म? काय कसं चालला अभ्यास? चालू झाला.
अरे स्वरा काय बोलते माहितीये का?
बघ बघ आम्हाला तरी आता.
आठवीला ऐंशी
सत्तर.
स्वरा
टक्के,
हा,
स्वरा पण घसरली.
नववीला सत्तर टक्के आणि मग दहावीला साठ वर येईल.
सत्तर
म्हणजे चालेल.
किती बोललीस सांग.
नाही रे, एवढं नाही कमी बोलले.
साठ, सत्तर आणि पंच्याण्णव. दहावीला डायरेक्ट हंड्रेडचा टार्गेट ठेव.
ए रज्जू,
मी तर आता बोलतो हंड्रेडचा टार्गेट ठेव.
मी तिला तिला फाय पर्सेंट भेटणार आहेत.
पाच मार्क भेटणार आहेत ना, एक टक्का.
हा मग नाईन्टी फाय तू काढू शकत नाही.
पाच पर्सेंट नाही, पाच मार्क.
हा पाच मार्क, सॉरी. मग तू नाईन्टी फाय काढू शकत नाही का?
मार्क गेलाच नाही पाहिजे कुठे. पेपर
हा कुठे कुठे कुठे
नाईन्टी फाय काढू शकतोस तू आरामात.
लिहिल्यावर मार्कच नाही गेला पाहिजे.
आ, आ, आ.
टार्गेट ठेवल्याशिवाय काढू शकतो.
बोलते तू माझ्याशी.
टार्गेट.
काय बोलते काय बोलते?
नाईन्टी फाय तुझा डायरेक्ट पहिला नंबर. मग किती पण पर्सेंट जाऊ दे.
तुला काय? ओ
जरा लाईव्ह चाललंय.
बोल बोल, घाबरू नको, बोल.
प्रांजल बा प्रांजल.
तिकडेच बोल काय ते.
ए जरा तिकडे पण थोडंसं जायचं जरा तिकडे पण इथं पण आठवी आहे.
फर्स्ट नंबर.
तिकडे तिकडे पण तिकडे पण
सगळ्यांकडे देऊन देऊन दे जाताना.
तिला दिलाय मी ऑलरेडी.
तो पा- अगं पण मला समजत नाही, आराध्या तीन वर्ष नापास कशी काय झाली?
ती राहायला आलेली तेव्हा बोललो मी खूप.
ती अजून पाचवीलाच आहे.
ए छकुली ये.
काय करतो मामा?
तीन वर्ष बिचारी नापास.
अगं त्याच्याशी खेळणं हा बघ.
मामा काय करतो? देव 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 देव
हे केलं तर तिथंच राहिला.
आता ये.
देव.
खेळणा घरीच राहिला तुमचा.
अरे अरे अरे, म्हणजे किती?
मी नंतर पिशवी राहिला, नंतर मी काय तुला कमी वाटलं, हातात सगळं कमी आहे नाही, खेळणं तिथंच राहिलं.
मामा, आम्हाला तरी लावून बोला, आमच्याशी तरी बोला, आमच्याशी तरी बोला मामा.
बेबी
चालतो का तो?
चालतो ना काय?
ये ये ये
मग चालवून
टार्गेट ठेव.
चलो.
ये ये, तिला भाषी होते, ये ये.
नाईन्टी सेव्हनचा नंबर असं लिहून टाकतो कुठेतरी वहीवर. मी स्वतः नाईन्टी टू लिहिलेलं,
अरे वा.
ए, त्या हे असेल काहीतरी ना,
नाईन्टी टू आलं. त्यामुळे कमी नाही ठेवायचं कधी, जास्त ठेवायचं टार्गेट.
फिरते का ती माती?
ये.
नाही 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 नाही.
एक्झॅक्टली नाईन्टी टू मी माझ्या अटेम्प्ट
त्याचं हल असं सोड, हा पडत नाही.
ए
तेवढंच आलं.
डॉल घेणार होतीस ना?
विचार कर.
हा, तशी तशी
ए
नाईन्टी सेव्हनचा भिंतीला चिपकवून टाक कुठेतरी लिहून.
ती ह्याच्यातली घेणार होती ग, त्याच्यामध्ये पण खाली हे असतं, हा माती लावलेली असते, ती अशी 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 हलते.
तुझ्या ऑलवेज लक्षात तुला मायनसच वाटतं. आणि असं विचार कर.
म्हणलं हे जरा बरं आहे. आणि अं, आमच्या रिद्वीवर नाव घेतात का सगळे?
रिव्ह्यूवर नाव घेतेस काय?
हे बघ कुठे गेले बघ.
भिजवला का? भिजवला?
भिजवला भिजवला, पाऊस पडला पाऊस.
जाऊ दे, चड्डी काढ तुझी.
पहिला पावसाच्या कारकार शुभेच्छा.
ए ए ए ए ए, नाही रडायचं.
हो रे माझ्या बबडा, हो.
कोण आलाय ना
तुला घाबरते ती.
तिला आवडायला टोपी.
गप.
लिहून काढतो.
मला घाबरा भूत आहे मी.
ए, हाय कर.
खरगोश खरगोश.
शरीरापेक्षा डोकं नाही मोठे.
आता नवीन नाव
ह्याच्याकडे दिले नाही.
जेवण नाही, उशिरा जेवलो
हो
रे दे
आणि नंतर
ए ब- ओ ओ
अय
जेवलो आणि झोपलो.
ओ.
सकाळी निघालो साडे गाडी ती होती होती
अर्धान चिमटा काढला असेल.
नाही, गाडी नाही, घर कोणाचं आहे?
तुला सपोर्ट
ते घर आहे ना, ते चेंबूरचा मोहोळकर आहे ना नगरसेवक, त्याचे आहे.
सपोर्ट
काय करायला जाऊ
तुला डॉक्टर
अरे काय टाइम दिला तर एवढा टाइम लावायचा?
तुम्ही गेल्यावर दरवाजा दरवाजा घरात कोण नाही, मला एकांत.
वहिनी वहिनी वहिनी, दरवाजा बंद करा.
सीव्ही मध्ये.
हा, ही सांगाल कुठे गेलती?
ए, काय करावं रे?
या या मला वाटलेलं तुम्ही.
लुटला लुटला लुटला.
दा- देवा देवा, जल्दी बोल हे, जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आजीकडे गेलीस तर आधी बोबडी वळायला लागली. आजीने ए आजीने काय खायला दिलं तुला एवढं? लुटला झाले.
एक्झामच्या आदल्या दिवशी दादा वर आहे.
आंबे खाल्ले? बघू दे आम्हाला कुठे आणलेस ते.
तर एक्झामला माहित हुशार आहेस तुला.
नाही आणले? दरवाजा बंद आहे बाकी.
माझ्याकडे दे ना.
हा, मामा मामींचं स्वागत, नमस्कार.
मामा मामी आलेले.
हॅलो.
ए, कोण आहे मामा पाठी?
मामा
बाकी कोण नाही.
मग दरवाजा बंद करायचं.
मामा वाजपेयी झालात.
नमस्कार.
असे नारळ फोडते की नाही?
हा, भाच्याला पुन्हा एकदा. हाय पपडू.
तो त्याचा नारळ फोडते की नाही?
पैसा मस्त आहे.
हे मी
आणि काय
चढल्यावर.
राम राम.
वाजपेयी झालात एकदम केस.
नाही अजून नाही.
वाजपेयी.
वाजपेयी.
अरे कोणी म्हणते काय मनोज जरांगे, थोडीशी दाढी वाढली की हा?
हे छान वाटत होते. काय काय काय?
हा पोरी बिरी आणलं.
बाई मामा.
भाई मामा आणि आम्ही आता विकेंद्रित झालेलो आहोत.
हा.
आधी एकच केंद्र होतं आमचं.
मग आता कुठे गेला जायला?
आम्ही गेलो कशेळीला.
बाबा, एवढा लांब आहे.
जवळ. हा जसा ब्रिज तो टाकायचा तिकडे आणि भाई मामा हे वर्तक नगरला, त्याच्यामुळे तो जवळ आहे.
चला आता मामाकडे जाऊया एकदा.
बाई मामा जवळ जवळच भेटलं वाटतं.
हा, त्याने जवळ घेतलं त्याला शाळेच्या हिशोबाने.
हम्म, गाडी बिडी पण चालू लागतं ना.
आम्ही थोडं लांब गेलो.
काय टमले?
बाबा आले बेटा.
मगाचपासून घेते सारथ्या.
कोणी मारली? कोणी?
तुम्ही कशाला वाघ
ए, ए, जरा आवाज. कोण कोण?
ओ ओ ओ मामा मारली.
तिला आहे मामा. दिशा की दुनिया.
ते करतो शूटिंग करतो तेव्हा.
किती बोलतोय, किती बोलतोय, किती बोलतोय बाबा, किती बाबा म्हणजे किती बोलतो, किती बोलतो.
ए, ए. रडली रडली रडली.
काय झालं? किती बोलते तू?
नववीला, दहावीला.
दहावीला. फर्स्ट.
आयफोन बाबा, मजा आहे शिव.
वाला.
एकनाथ शिंदेच्या बोलण्यात संयम आहे.
बघा आता त्यांनी करायचा अभ्यास.
आणि करून दाखवू, हे करूया. तो- तो- तो शब्द त्याला किती बोलतात.
त्याच्यावर आहे
आता दिवशी बोलता बोलता उद्धव ठाकरे काय बोलायला बोलला.
सुविधा आहे
सुविधा आहे.
शब्द नाही बोलत. तो एकच बोलतो.
सगळा अभ्यासाचं अवलंबून आहे ना.
काहीच नाही तिला काय कमी आहे.
त्यामुळे तो वटला. आता हिरो झाल्या उलटतो आता पण.
फक्त जरा केबल बिबल काढायचं बघा.
केबल काढून टाका.
बिचाऱ्याचं कसं होतं?
कशाला? तुला बाय बाय.
चला मामाला भेटा सगळ्यांनी.
हॅपी Journey.
Thank you.
त्याला पण मामा बोलतात ना, बाय
लगेच मामाला भेटायला लगेच जाणार. जा बेन मामाला.
जरा मामाला भेटायला.
मस्त अभ्यास कर. चलो बाय.
रडून नाही करायचं.
नाही ते
आता नाही रडायचं.
इव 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 चकणी.
दोन महिने आला मामा तुमच्याकडे ना?
आता परत आता परत बड्डेला येईल ना मामा.
सरप्राईज येऊ.
तुम्हाला उठवायला. चला, सकाळी
भेटून आणला मामाला.
सकाळची फ्लाईट आता येईल.
मग
आणि जा काकाला भेट जा.
संध्याकाळचीच वाटली फ्लाईट. परवा मला म्हणतो
बाय,
हो, सकाळची मी तरी
परवाच्या दिवशी
बाय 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 बाय.
तर म्हटलं, आई तुला सांगू एक म्हटलं काय अगं, flight
ते मोबाईल इथे ठेवलाय.
एक हप्ता पूर्वी समजलं, नाही तर संध्याकाळी जाणार होतो फ्लाईटसाठी.
तो एक माहित आहे ते दहा बावीस याच्यामध्ये कन्फ्युज झाला तो.
तेच तेच.
हा.
दहा पंचावन्न होती, मला वाटलं रात्रीची असेल, रात- लास्टच्या दोन रात्री.
तो एक ब्लॉगर आहे ना तो तो काहीतरी टायमिंग बघितला चोवीस असं असं ना टायमिंग आपलं ते बावीस, तर का सकाळी आठ, संध्याकाळी आठची फ्लाईट आहे का काय?
याचा मित्र तर एक बँगलोरला कामाला आहे ना, तो आ- आठ दिवस आधीच जाऊन आई पप्पांना पण एअरपोर्टला नेले.
काय बोल?
बोलले तिकीट दाखवलं, तिकीट बोललं पुढच्या हप्त्याच आहे.
रिटर्न शिव्या खात आला पप्पांच्या. बोलतात तू जा तिकडनं. पप्पा तू जा
घरी नाही जायचं, घरी तिकडे अरे कसं जाणार बँगलोरला?
एअरपोर्टला.
रिटर्न तुला रिटर्न तुला नेणारच नाही बोलते, तिकडे जा तू बँगलोरला.
चला बाय बाय.
आता शाळा चालू होईल ना?
जय गुरुदेव.
मम्मी चला.
मामी ओ वहिनी.
मावशी दरवाजा उघडा हो.
ब्लॅक घेतो, ब्लॅक ब्लॅक. माझा पण ब्लॅक होत, हे पण चालतं.
हे बघ सगळी गरमी बघ कशी होती. अवघड आहे ना. कोण तिला बोलले?
येतच
इंग्लिश मध्ये बघा झाला बाबा.
आपण उंच आहे.
चला येता गोव्याला येता आम्ही चाललो गोव्याला.
कितना पैसा है, कितना पैसा है इसमें?
Dollar dollar.
Shreyash मामा ने दिया वो डॉलर.
काहीतरी आहे नरम नाही वाटत.
यांना पण दाखव सायकल चालवते.
अरे काय दुकानात आणलं का काय?
ए शुगर आराध्या घेतली. हा मग बोलते.
चला काय वहिनीने बाय बाय केलेलं आहे म्हणजे bye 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 good night.